चल ये, हात पकडतेस का माझा? जा. बापरे, हा जा. ये, तू जमणार नाही, तू जमणार नाही, तू जमणार नाही. चला चला चला, ये हळूहळू ये. हेलो हेलो, नमस्ते दोस्तों, मैं दीपिका आप सभी का अपने एक नए लाइव वीडियो में बिल्कुल दिल से स्वागत करती हूँ. ये पटकन, पडशील खाली, पडशील नाही तर. ये हळू ये. अगं बाई, पडशील पडशील खाली. हा, चला चला. पडलीस? <laughs> त्रिशा बसलीस गाडीवर? ए त्रिशू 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 त्रिशू, हॅलो, हाय. साडी. ए त्रिशा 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 त्रिशा, ए पिल्लू त्रिशू, तू पशु पक्षी. हेलो फ्रेंड्स, आज बहुत ही जल्दी मैंने लाइव को ऑन किया है. काय झालंय? नाही त्याच्यात बसता येत नाही. बसतेस? बसतेस का? बसतेस त्याच्यात? बापूरे, अगो बाई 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 बाई, आ, बसली बसली त्रिशा. हॅलो, माऊली नाथ भक्तीचा. रामकृष्ण हरी काकी, श्री स्वामी समर्थ. अगदी तुम्हालाही रामकृष्ण हरी भाऊ. अगदी स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. टेरेसवर घेऊन आली होती त्रिशिकाला, म्हणून म्हटलं चला लाईव्ह कनेक्ट करेन थोड्या वेळासाठी. तसं तर साडेपाचला लाईव्ह ऑन करते, पण म्हटलं चला थोडंसं ती खेळत होती म्हणजे दहा पंधरा मिनिट कनेक्ट करेन. का की मी खूप दिवसाने आलो लाईव्हमध्ये. हो, कारण की मी लाईव्ह ना करतच नाही आहे ना सकाळच्या वेळीस, मग म्हणून तुम्ही तुम्हाला वेळ भेटत नसेल कनेक्ट होण्यासाठी. संध्याकाळचा चहा बरोबर तुम्हाला कोणते स्नॅक्स खायला आवडते? बाजीराव रा यम. नाही, कोणतं स्नॅक्स मी खात नाही, शक्यतो चहा जास्त पित नाही. आता पण पिला नाही आहे मी. चहासोबत फक्त चहा खाल्ली तर एखादी ब्रेड बस, बाकी काही नाही. शिकायला खेळायचंय. काय हवंय? मी कार्यक्रमाला गेलो होतो बाहेर. ओके, ठीक आहे. काय म्हणतेस, येतेस का माझ्यापाशी? अगं बाई. नाही, आम्हाला राहायचं नाही, आम्हाला खेळायचं खेळायचं नाही, आम्हाला खेळायचं नाही. बरं बरं. नवनाथ मोरे, हॅलो. काय म्हणतेस आता? काय गाडी तर खेळायची नाही आहे तुला, मग काय खेळायचंय? काय खेळतेस? घ्या. अगं बाई, अगं बाई. आपण ऑनलाईन आपण ऑनलाईन आल्यावर तो किंवा ती लगेच ऑफलाईन जात असेल तर त्याला डिजिटल तिरस्कार म्हणतात. <laughs> सचिन जाधव, चहा घेतला का? नाही, आज चहा घेतला नाही, लाईव्हच ऑन केले डायरेक्ट. त्रिशिकाला घेऊन वर आले होते टेरेसवर, मग म्हणून ऑन के केले चालू. नवनाथ मोरे. बाजीराव भाऊंचं म्हणणं आहे की ऑनलाईन आल्यावर तो किंवा ती लगेच ऑफलाईन जात असेल त्याला डिजिटल तिरस्कार म्हणतात. असं काही नसतं. मे बी कोणाला कधी वेळ असेलच असं नाही ना, नेहमीच आपल्यासाठी सगळेजण अवेलेबल नाही राहू शकत ना, असंही असतं भाऊ, तसं काही नसतं. सगळ्यांचं शेड्यूल पॅक असतं, सगळ्यां सगळेजण सगळ्याच्या कामामध्ये बिझी असतात, असं असतं.
तुमचा सगळ्यांनी चहा घेतलाय का? तुम्ही सगळ्यांनी घेतलाय का चहा? हो बरोबर आहे नवनाथ मोरे. हां तेच ना, मुळात आपण निगेटिव्ह थिंक करायचीच कशाला. ए त्रिशिका इकडे आवाज देते अबीरला, अबीर अबीर आबा आबा अशी म्हणते. हम्म. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. अगदी तुम्हालाही जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम भाऊ, नवनाथ भाऊ, अगदी स्वागत आहे तुमचं. चहा झालाय का तुमचा? बस दहा मिनिटच आपण कनेक्ट ठेवणार आहोत, कारण की या वेळेला जास्त जण कनेक्ट. ए पोरी अगं नको की काय होय, बघ खेळते आणि वाकून बघते खाली, खाली वाकून बघते ती, खाली वाकून बघते. कुठं ठेवायचा मोबाईल टेरेसवर आल्यावर? सगळीकडे कपडेच कपडे सुकत घातलेले. <laughs> ए इकडे काय आहे ऋषिका? सरारा अग पाडू नको कपडे, नको. चप्पल कुठं आहे? एक एक चप्पल कुठं आहे? दे आणि मी घालून देते. आणून आणि इकडे माझ्याकडे दे. संध्याकाळी कधी लाईव्ह येणार आहे बघूत आता, त्रिशिका झोपल्यानंतर साडेपाच सहा वाजता. सहा वाजता आलं तर येईन, काही गॅरंटी नाही, बघेन जमलं तर मी करेल कनेक्ट थोड्या वेळासाठी. अगं चप्पल कुठे टाकलीस? येतेस वर, येतेस.
टी व्ही चालू झालाय, टी व्ही बंद झाला होता. एक दोन मिनिट थांबा. कॅमेराचा हे पण बंद केला होता मी, माईक पण बंद झाला होता, लक्षच नव्हतं माझं. त्रिशिका रडत होती ना, त्यामुळे लक्ष नव्हतं. टी व्हीचा आवाज आला तर एक मिनिट. स्टँडला कॅमेरा लावला ना तर व्यवस्थित बोलता येतं, नाहीतर मग बोलता येत नाही हातात मोबाईल घेऊन, असं होतं. ओके, मी सगळ्यांच्या कमेंट आता रीड करते. सॉरी मित्रांनो, थोडं त्रिशिका रडत होती. नवनाथ भाऊ तुमचं स्वागत आहे. सचिन जाधव, चहा घेतला का? हो, नाही, चहा नाही घेतलाय. हां, आता दिसेल. स्टँडला मोबाईल मी कनेक्ट केलेला आहे, आता व्यवस्थित दिसेल. काय झालं होतं, टी व्ही बंद झाला होता आणि त्यामुळे त्रिशिकाला वर न्यावं लागलं, खूप होती ती म्हणून. मग मुलां म्हणून ना दिवसभर ना ना अभ्यास पण करू देत नाहीत आणि मोबाईलचं पण काही काम करू देत नाहीत. बिराजित दुब दुबल, मी खेडवरून बोलते, रत्नागिरी खेड. तेजस, ओके. आता येतंय का ऐकू वगैरे सगळ्यांना व्यवस्थित येते ना? मला थोडंही बोलता आलं नाही लाईव्ह चालू केली तेव्हा. काय आहे?
एक थोडा वेळासाठी टी व्हीचा आवाज येतोय का? टी व्हीचा आवाज आला तर कॉपीराईट क्लेम येईल लाईव्हला. काय करायचं, थोडा थोडा येतच असेल. ठीक आहे ना. ए त्रिशू, एक चप्पल कुठे घाल, घाल एक, एक कुठे, एक कुठे ठेवलेस? घाल ती एक आहे ती. नको स्टँड नको फिरवूस, नको फिरवूस ना स्टँड, नको फिरवू स्टँड, स्टँड नको फिरवूस. काय फिरवते स्टँडला? नको, no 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 no. काय म्हणतेस? काय ही काय कंप्लीट करू देणार नाही वाटायचं, सगळं स्टँडला फिरवते आणि रडते पण. उगाच मी लाईव्ह कनेक्ट केली, हिला झोपीच घालायला पाहिजे होतं आधी. हा बरं ये. काय म्हणते, झोपतेस का? नाही. चला बाय, थोड्या वेळाने कनेक्ट करेन, परत एकदा कनेक्ट करेन. सॉरी मित्रांनो, थोडं ना त्रिशिका म्हणजे खेळत होती पण आता रडते. जय भीम, नमो बुद्धाय. अगदी तुम्हालाही जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय पंकज भाऊ. पण मी ना थोडं बंद करते लाईव्ह, सॉरी. त्रिशिका थोडं रडते, शांत होती पण रडायला लागली आता. मी तिला झोपी घातल्यानंतर परत मग लाईव्ह कनेक्ट करेन. Okay bye.